नाशिक शहरात निवडणुकीचे अनुषंगानं आचारसंहिता लागू झाल्यानं शस्त्रबंदी मनाई आदेश लागू करण्यात आला आहे. नाशिकरोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे पोलीस शिपाई सागर आडणे तसंच अरुण गाडेकर यांना गोपनीय माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार मनोहर कैलास डोगले, वय पंचवीस वर्ष, राहणार अश्विनी कॉलनी, सामनगाव रोड, नाशिकरोड हा त्याच्या स्वतःजवळ विनापरवाना गावठी कट्टा बाळगून सिन्नर फाटा भाजीपाला मार्केटमध्ये आल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्यानं पथकानं सापळा रचून मोठ्या शिताफीनं त्याच्यावर छापा घालून त्यास ताब्यात घेतला असता एक देशी बनावटीचा लोखंडी गावठी कट्टा व एक मॅगझिन, जिवंत काडतुसे असा एकूण एकतीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या संदर्भात नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार अनिल पवार, दत्ता वाजे हे करीत आहेत. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, बडेसाहेब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस शिपाई महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे आदींनी केली आहे.
आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने अ, त्या मुक्त आणि निर्भय होण्या वातावरणात होण्याच्या अनुषंगानं आमचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक सपकाळे साहेब आणि सर्व आमची डी बीची टीम, त्याच्यामध्ये ए पी I Suryavanshi साहेब आहेत आणि विशेषतः ज्यांना याची माहिती मिळाली ते आमचे पोलीस शिपाई सागर आडणे आणि पोलीस शिपाई अरुण गाडेकर यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम त्यांच्या हद्दीमध्ये अवैध अग्निशस्त्र त्या ठिकाणी बाळगतो आहे. आणि त्या अनुषंगाने जेव्हा आम्ही छापा मारला तर त्यावेळेस इसम नामे मनोहर कैलास डोगळे याच्या ताब्यातून एक गावठी कट्टा आणि एक राऊंड अशा पद्धतीने एकूण तेहती एकतीस हजाराचा मुद्देमाल त्या ठिकाणी मिळालेला आहे. सदर इसम हा रेकॉर्डवरचा आहे. याच्यावर यापूर्वी देखील गुन्हे आहेत, त्याचा देखील आम्ही पुढील तपास करत आहोत. आणि एकूणच सदरची कारवाई ही अ, आगामी महानगरपालिका निवडणुका निर्भय निष्पक्षपणे पार पाडावे या वातावरणाच्या अनुषंगानं त्या करण्यात आलेली आहे. या कारवाईबद्दल मी नाशिकरोड डी बी आणि सर्व त्यांचे अधिकारी, अंमलदार यांचं कौतुक करतो आणि अशाच पद्धतीने इथून पुढच्या कालावधीत देखील कारवाई होतील अशी नागरिकांना ग्वाही देखील देतो.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.